अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
kopargaon शहरातील येवला रोड येथील संघर्ष फाउंडेशन यांच्या वतीने कोजागिरी पौर्णिमा मोठ्या उत्साहात आणि आनंदमय वातावरणात साजरी करण्यात आली. चांदण्यांनी उजळलेल्या आकाशाखाली सर्व सदस्य आणि मित्रमंडळांनी एकत्र येत या पारंपरिक सणाचा आनंद घेतला. यावेळी फाउंडेशनच्या सदस्यांनी एकत्र येत दूध, वडे, भजे यांसारख्या पारंपरिक पदार्थांची मेजवानी तयार केली आणि ती सर्वांनी एकमेकांमध्ये वाटून कोजागिरीचा सण साजरा केला. हास्य, गप्पा, गाणी आणि आनंदाचा माहोल निर्माण झाला होता. संघर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक एकता आणि मैत्रीभाव वृद्धिंगत ठेवण्याचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. यावेळी फाउंडेशनचे सर्व सभासद, मित्रपरिवार तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोजागिरी पौर्णिमेची या स्नेह मेळाव्याचे सर्वांमध्ये नवचैतन्य आणि आनंदाची भावना निर्माण केली असून हा उत्सव कोपरगावातील नागरिकांच्या मनात चिरंतन ठरणार आहे.
अतिशय आनंदाच्या वातावरणात संघर्ष फाउंडेशन कोपरगावच्या वतीने सगळे आमचे युवक मित्र परिवारांच्या वतीने आज कोजागिरी पौर्णिमा उत्सव साजरा करण्यात आहे. त्यात दूध नाश्त्याचे सगळ्या एक आनंदात सगळं साजरा करण्यात आलेला आहे. सगळ्या मित्रपरिवारांनी आज आनंद घेतला व उत्साहात साजरा करण्यात आला. धन्यवाद.
kopargaon शहरातील येवला रोड भागात आज आमच्या येथे संघर्ष फाउंडेशन सार्वजनिक गणेशोत्सव समिती kopargaon आमच्या सर्व युवकांनी एकत्र येऊन, जसे की गणेश उत्सव असन, बाकीच्याही सर्व क्षेत्रात आमचे युवक एकत्र येऊन काम करत आहेत, त्याचप्रमाणे गणेश उत्सव झाल्यानंतर कोजागिरीचाही उत्सव आमच्याकडे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री अतिशय जोरदार दूध एकदम छानपैकी काजू बदाम टाकून आणि या ठिकाणी नाश्त्याचं छोटंसं नियोजन करून आम्ही सर्व युवक आज या ठिकाणी साजरा करीत आहोत. त्याचप्रमाणे सण आणि उत्सव हे साजरे करणे कोपरगावची पहिल्यापासून परंपरा आहे. तर आमचे जे काही मार्गदर्शक युवक आहे, मोठे भाऊ आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एकदम थाटामाटात आजही ही कोजागिरी अतिशय उत्सवात आणि एकदम आनंदात सर्व युवकांनी एकत्र येऊन साजरी केली. धन्यवाद.